नवापूर शहरातील रस्ते, नदी नाल्यांची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की नवापूर शहराला कोणी वाली आहे की नाही हेच कळेनासं झालं आहे. नवापूरला येणाऱ्या पाहुणे मंडळींचे कॉलेज रोड प्रवेशद्वार, बसस्थानक, सार्वजनिक गुजराती हायस्कूल जवळ स्टेशन रोड प्रवेश करताना खड्ड्यात दणक्यांनी स्वागत होत आहे. शहरातील उच्चभ्रू वस्ती असलेल्या Rangeshwar park, Lakhani park, Prabhakar colony, Mangaldas park, Janta park, Shivaji road, Nehru road, Sheetal society येथील रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झाली आहे. नवापूर नगर परिषदेवर सध्या प्रशासक बसले असल्याने संपूर्ण शहराची जबाबदारी नगर परिषदेचे मुख्याधिकारी स्वप्नील मुदळवाडकर यांच्यावर आहे. नवापूर तालुक्यात काही महिन्यांपूर्वी लाचलुचपत अँटी करप्शन विभागाकडून लाच घेताना कारवाईमध्ये तालुक्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक, कृषी विभाग या विभागातील उच्च अधिकारी जाळ्यात अडकल्याने तालुक्यातील इतर अधिकारी चांगलेच धास्तावले. याच कारणास्तव मुख्याधिकारी हे गेल्या 6 महिन्यांपासून नगर परिषद कार्यालयात मीटिंग व्हीसीच्या नावाने नंदुरबार, नाशिकचा मुंबई दौरा करत असून नगर परिषद कार्यालयात नागरिकांचे कामे रखडले असून संपूर्ण शहर हे अधिकारी मुक्त असल्याचे नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे.
मी नवापूर शहराचा एक नागरिक या नाताने प्रशासनाला विनंती करतो की नवापूर शहराचे जे आज रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, ती दुरवस्था लवकरात लवकर दुरुस्ती करून रस्त्यांची जिथं जिथं पाणी साचत असेल त्या तिथं दुरुस्ती करून लवकरात लवकर हे सगळे कामं प्रशासनाने करून द्यावेत, कारण की नागरिकांचे प्रचंड हाल होताना आपल्याला दिसून येत आहेत. कारण की जिथं ज्या गल्लीबोळात आपण जावं, पहिले तर ट्रॅफिकची समस्या आहेच, परंतु त्याच्यानंतर रस्त्यांची दुरावस्थेमुळे आज ज्येष्ठ नागरिक असतील, जे आपले नागरिक जे आज वाहन चालवतात किंवा जे रस्त्याने आज दिनचर्या त्यांची दैनंदिन जीवन जगत आहेत, त्याच्यामध्ये प्रचंड प्रकारचे हाल होताना आपल्याला दिसून येत आहेत. प्रशासनाला नम्र विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ता कशी हे करता येईल त्याच्याबद्दल लक्ष द्यावे, कारण की जोही रस्ता तयार होतो 3 महिन्यात 6 महिन्यात त्याला खड्डे पडून जातात. जर आपण लोकांच्या सुविधेसाठी आपण जर रस्ते तयार करत असू तर मग ती सुविधा त्यांना देण्यात यावी, कारण की नगरपालिकेला सर्व लोक टॅक्स भरतात, सर्व लोक घरपट्टी, नळपट्टी, रस्त्यांच्या कर भरत असतात. आज जर लोकांच्या टॅक्समधून जर हे कामं होत असतील तर त्याची चांगली क्वालिटी व्हायला हवी. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर रस्त्यांची दुरवस्था जी झालेली आहे तिला लवकरात लवकर रिपेअरिंग करून नागरिकांचे हाल होण्यापासून वाचवावी ही नम्र विनंती.
तर नवापूर शहराला जणू काही कोणी वाली नसल्याने बोलले जात आहे. नगर परिषद हद्दीतील कामे रखडल्याने अनियमितता, पावसामुळे नदी नाले, रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले असून त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारख्या गंभीर आजारांनी डोकं वर काढलं आहे.
शहरातील मुख्य रस्ते, उच्चभ्रू वस्तीतील रस्ते, नदी नाल्यातील घाण, जिल्हाधिकारी यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे दिलेले आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. मुख्याधिकारी आणि प्रशासक अशी दुहेरी जबाबदारी सांभाळताना स्वप्नील मुदळवाडकर सपशेल फेल ठरले असल्याचे बोलले जात असून याबाबत राजकीय संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिल्यावर नगर परिषद कार्यालयाकडून खोटे व दिशाभूल करणारे उत्तर देऊन आंदोलनकर्त्यांची व नवापूरकरांची मुख्याधिकारी जणू काही चेष्टा करत असल्याचे निदर्शनात आलं आहे.
एक नवापूर शहरातील सर्वसामान्य नागरिक म्हणून बोलू इच्छितो. आज आपण नवापूर शहराची अवस्था जर बघितली तर खड्डे मुक्त नवापूर शहर पाहिजे होतं, परंतु आता जर बघितलं आपण तर खड्डेयुक्त नवापूर शहर या ठिकाणी आपल्याला पाहायलाच मिळेल. पायी चालणारे जे नागरिक आहेत, या पायी चालणाऱ्या नागरिकांच्या पावसामुळं अत्यंत हालाकीचं आणि अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये त्यांना जावं लागतं. मोटरसायकलला वेगवेगळे खड्डे असतात, वेगवेगळ्या खड्ड्यांमध्ये मोटरसायकल जाते, काही काही प्रसंगी लोक खाली पडतात. तर माझ्या नवापूर शहरातील प्रशासनाला, नगरपालिका प्रशासनाला एक विनंती आहे की आपण स्वतः एक वेळेस नवापूर शहरातून पायी फेरफटका मारावा आणि आपण प्रत्यक्ष परिस्थिती बघावी आणि मग आपण उपाययोजना करावी. आमच्यासारखे सामान्य नागरिक सांगून जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही स्वतः फिरा आणि स्वतः त्या परिस्थितीचा आढावा घ्या आणि मग तुम्हाला समजेल की नवापूर शहराच्या अवस्था काय आहे. प्रचंड दयनीय अवस्था आहे. पावसामुळे नवापूर शहरामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झालेलं आहे. नवापूर शहराचे खड्डे अत्यंत, नवापूर शहरातील रस्ते अत्यंत खड्ड्याने भरलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल, कारण की नवापूर शहराला रस्ता आहे का खड्डा आहे हे लोकांना समजत नाही आहे. तर माझी नवापूर शहरातील नगरपालिका प्रशासनाला कळकळून माझी विनंती आहे की आपण सर्वसामान्यांच्या या समस्या जाणून घ्याव्या आणि त्या समस्या आपल्या आहेत या अशा म्हणून त्या सोडवाव्यात, अशी मी आपणास माझ्यातर्फे नम्र विनंती करतो.
दिनांक 26 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसाने नगरपरिषद प्रशासनाच्या कारभाराची पोलखोल केली आहे. नगरपरिषद हद्दीतील नदी नाल्याची सफाई झाली नसल्यामुळे संपूर्ण नदी नाल्याजवळील घरामध्ये पाणी शिरले होते. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. आजही शहरातील रस्त्याची चाळण झालेली असताना नगर परिषदेने दिनांक 29 जुलै रोजी दिलेल्या पत्रात खोटे व दिशाभूल करणारे उत्तर देऊन वेळ मारण्याचा प्रयत्न केला आहे. Bureau report, Navapur live news, Navapur.
Navapur शहरात सध्या पालिका प्रशासनाच्या भ्रष्टाचाराच्या कारभाराने रस्त्यांची जी अवदशा झालेली आहे ते बोलण्यासाठी शब्दही अपुरे आहे. खरं तर यापूर्वी आपण आरोप ठेवायचो की लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहे, त्यांच्या पापामुळे शहराची ही दुर्दशा आहे. पण मागील एक वर्षापासून प्रशासक असून तर लोकांची अपेक्षा अशी होती की या प्रशासकीय कार्यकाळात अधिकारी कोणाच्याही दबावाखाली न काम करता शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनाने चांगले रस्ते, चांगली सोयीसुविधा लोकांना उपलब्ध होणार. पण नवापूर शहरवासियांचे दुर्दैव आहे की नवापूर शहराला भेटलेला प्रशासक म्हणजे पालिकाचा मुख्याधिकारी हा पार्ट टाईमच आहे.
अभी ते भी अर्धो यो आती काय ना हा
त्याच्या बाबतीत शहरात अशी चर्चा आहे की तो ठेकेदारांच्या कामं करतो किंवा ठेकेदारांसाठीच आहे, जनतेसाठी नाही आहे.
अरे ते खूप करावा रे भाई. ते काय आहे उदडाम बेडाई ते खुदा की हा
तो मुख्याधिकारी साहेब मुख्यालय कार्यालयात उपलब्ध लोकांसाठी नसतात, ते फक्त ठेकेदारांना भेटतात अशी लोकांची भावना आहे.
तर बिहिरो काम चालू दे आता त्याला काय एक आपण काम या सुद्धा काम का
आणि शहरांच्या रस्त्यांची दुरवस्था एवढी प्रचंड झालेली आहे की बाल गोपालापासून तर वयोवृद्ध व्यक्तींना, जवळजवळ प्रत्येक व्यक्तींना या रस्त्यांची हालाकीमुळे गुडघे, पाठदुख हे व्याधाची लागण झालेली आहे.
त्याला तो my हाती कमलेशाल कमलेश हेलो मा पे मन भी नाही कमलेश चालू करी
शहरातील शासकीय रुग्णालयात किंवा ॲक्सिडेंटल रुग्णालयात लहान मोठे अकस्मात अपघातांचे रुग्णांची संख्या वाढलेली आहे.
बरोबर. जे ते
तर मुख्याधिकारी साहेब, आपण शहरातच मुख्य रस्त्यावरती काही मोठी अपघातांची वाट पाहत आहे की तुमच्या डोक्यात काहीतरी विषय वेगळा चालू आहे, ते जनतेला तुमच्या उत्तरांची अपेक्षा आहे.
फोन केला पाहिजे.